Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर तालुक्यातील नांद्रा प्रलोभ गावातील स्वस्त धान्य दुकानदाराच्या मनमानी कारभारामुळे गावात संतापाची लाट उसळली आहे. गावातील दिव्यांग युवक रवींद्र पाटील यांनी थेट गंभीर आरोप करत रेशन दुकानदाराची पोलखोल केली आहे. रवींद्र पाटील हे दिव्यांग असून रोजगारानिमित्त पुणे येथे वास्तव्यास असतात. मात्र घरची परिस्थिती बिकट असल्याने ते रेशनवर अवलंबून आहेत. असे असताना रेशन दुकानदार केवळ तीनच दिवस धान्य वाटप करतो, त्यानंतर गेल्यास उडवाउडवीची उत्तरं देत नागरिकांना हकलवून लावतो, असा गंभीर आरोप करण्यात आलाय. इतकेच नव्हे तर यावेळी वाटप केलेले धान्य अत्यंत निकृष्ट दर्जाचे असून त्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अळ्या व किडे आढळून आले. या संदर्भात दुकानदाराला जाब विचारला असता तुमच्याकडून जे होईल ते करून घ्या, माझं कोणी काही बिघडवू शकत नाही, अशी उघड अरेरावी करत नागरिकांना धमकावत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. या प्रकरणामुळे गोरगरीब, दिव्यांग व गरजू नागरिकांचा अपमान होत असून शासनाच्या अन्न सुरक्षा योजनेचा चक्क खीळखंडोबा होत आहे. त्यामुळे सदर दुकानदाराचे लायसन्स तात्काळ रद्द करून ते रेशन दुकान गावातील महिला बचत गटांना देण्यात यावे, अशी जोरदार मागणी रवींद्र पाटील यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे. या प्रकरणासंदर्भात रवींद्र पाटील यांनी JBN Maharashtra न्यूजशी संपर्क केला असता JBN news प्रतिनिधींनी तात्काळ पुरवठा अधिकाऱ्यांशी संपर्क साधला. त्यावर तक्रार व व्हिडिओची दखल घेऊन संबंधित रेशन दुकानदारावर योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन पुरवठा अधिकाऱ्यांकडून देण्यात आले आहे. मात्र आता प्रश्न असा आहे, अरेरावी करणाऱ्या रेशन दुकानदारावर नेमकी कधी कारवाई होणार? गोरगरिबांचे हक्काचे धान्य लुटणाऱ्यांवर शासनाचा हातोडा केव्हा बसणार? हे पाहणंही आता तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे.
मी रवींद्र विश्वनाथ पाटील, राहणार नांद्रा, परलो, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव इथला रहिवासी आहे. तर मी दोन दिवसापूर्वी गावाला रेशन आणायला गेलो होतो. रेशन घेऊन आलो. मेसेज आला रेशन दुकानदाराचा की तीन दिवसात रेशन घेऊन जाणे. रेशन आणायला गेलो तर हे बघा तहसीलदार, माननीय तहसीलदार साहेब, हे बघा, तुम्हाला माझी तर कळकळीची विनंती आहे, हे बघा रेशन. अहो हे काय रेशन आहे काय? तांदूळ आहेत का? हा, अहो याला काही जनावरंसुद्धा खायचे नाहीत असले तांदूळ दिले रेशन दुकानदाराने. नेमकं काय चाललं आहे? तुमचं लक्ष आहे का तहसीलदार साहेब? बघा याला. आणि दुसरी गोष्ट, मी त्यांना वारंवार तत्कार करतोय त्यांच्याकडं, त्यांना लेटर मागितलं तर लेटर पण देत नाहीत. काय करायचं? असलं गहू खाऊ घालायचं का आम्ही मुलाबाळांनी? हां, कसं व्हायचं आमच्या मुलाबाळांचं? तहसीलदार साहेब, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुम्ही लक्ष घातलं पाहिजे अशा गोष्टीकडे. हा, काय तांदूळ येते मरणाचे आड्या किडे त्याच्यात झालेले आहेत, कसं खायचं आम्ही नाही? हा, कुपेश हरिनारायण पाटील दुकानदाराचं नाव आहे. त्याला मी पावती मागितली, पावती पण दिली नाही. मला म्हणला अरे पावती रोल खराब होईल, पावती निघत नाही. असं म्हणलं कसं चालायचं? हा, वरनं म्हणतो काय करायचं ते कर, लेटर मागितल्यावर लेटर देत नाही, काय करायचं ते कर. वरनं दादागिरी, मला म्हणतो मी करतो काय करायचं ते, मला मला असली दादागिरी करतो. हा, मी दिव्यांग व्यक्ती आहे साहेब, मी कुठे जायचं? हा, असं म्हणल्यावर काय करायचं माझ्यासारख्याने, अपंग माणसाने काय करायचं? हा, मला हे तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही हे काहीतरी कुठंतरी थांबलं पाहिजे. आता हे रेशन तांदूळ बघा तुम्ही साहेब, कधीचे आहे काय आहे मलाच कळना झालंय, काय करावं याला? हा, मी एक तर बाहेरगावी पोट भरायला आलो आहे, दर महिन्याला रेशन घ्यायला गावाला येतो आणि ते असं म्हणल्यावर कसं हो तहसीलदार साहेब? हा, तुम्हाला कळकळीची विनंती आहे, बघा आड्या किती आहे याच्यात, बघा काय करावं मला तेच कळना झालंय. रेशन दुकानदार बोलून देत नाही आम्हाला. हा, पण पाचव्या दिवशी, विशेष म्हणजे सांगतो काय, तीन दिवस रेशन घेऊन जायचं, परत आणि भेटणार नाही. आणि परत काय म्हणतो, गेलं तर तुम्ही तुमच्या वेळ असेल त्या टायमाला रेशन न्यायला येत्या. हा, असं आम्हाला रेशन दुकानदार म्हणतो. त्याच्या सवडीनं रेशन देतो का तो आम्हाला? रेशन नियमानं, शासनाच्या नियमानं रेशन ही नऊ तारखेला ना ते दहा तारखेला दुकानात पोहोच होतं. मग रेशन दुकानदार वीस तारखेच्या आणि पंचवीस तारखेच्या पुढेच मॅसेज करतो आणि तीन दिवसात रेशन घेऊन जा मॅसेज करतो. मला सांगा, आम्ही बाहेर गावी राहतो, मग कसं आम्ही तीन दिवसात ॲडजस्ट करायचं? हा, मला याच्या विरुद्ध तत्कार आहे, त्याला तुम्ही काय करायचे ते कारवाई करा. त्याला जमत नसेल तर त्याचं लायसन कॅन्सल करा. गावामध्ये बचत, महिला बचत गट आहे आमचा, तर महिला बचत गटामध्ये एखादी लेडीज गरीब असेल तर तिला ते लायसन द्या चालवायला, ती तरी जेणेकरून तिचं पोट भरेल. माझी एवढी तुम्हाला कडकडीची विनंती आहे.
जामनेर तालुक्यातील नांद्रा प्रलो येथील रेशन दुकानदारासंदर्भात एक तक्रारीचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
सदर तक्रारीचे आपण अवलोकन करू व तक्रारदार यांचे समाधान निराकरण करू व शासकीय नियमानुसार जे काही दुक्रा तक्रारदार यांची अडचण आहे ते दूर करण्याचा प्रयत्न करू व दुकानदारावर नियमाप्रमाणे कारवाई करू.
सर, आपल्या जामनेर येथून पुरवठा विभागातून साधारण किती तारखेपासून तर किती तारखेपर्यंत आपण रेशन दुकानदारापर्यंत माल पोस्ट करतो?
आपल्या इथे एकूण एकशे चौऱ्याहत्तर दुकान आहेत. आपण एक तारखेपासून पंधरा ते वीस तारखेपर्यंत सर्व दुकानात माल जातो. तिथून ते त्या महिन्याचा माल तीस तारखेपर्यंत वाटप करू शकतात.
परंतु सदरील तक्रारदाराचं असं म्हणणं आहे की त्यांच्या नांद्रा प्रलो येथील जो रेशन दुकानदार आहे तो महिन्यातील फक्त तीनच दिवस धान्य वाटप करतो, उर्वरित दिवस तो इतर लोकांना धान्य देत नाही.
नाही, असेच असे जर असेल तर निश्चितच कारवाई होईल.
त्यावर काही कारवाई होईल का?
आपल्याला तीस तारखेपर्यंत दिवसातून कमीत कमी आठ तास दुकान पूर्ण वेळ चालू ठेवावं लागते. त्यावेळेत कार्डधारक कधी जरी दुकानात गेले तर त्यांना नियमाप्रमाणे धान्य देणे आहे.
धन्यवाद.
तसेच दुकानदार तर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कठोर कारवाई करण्यात येईल.
सदरील व्हिडिओ आपण देखील बघितला आहे. यामध्ये जे तक्रारदार आहेत त्यांनी त्यांना मिळालेलं धान्य अक्षरशः जमिनीवर टाकून आपल्याला दाखवलेलं आहे. यामध्ये किती किडे आणि आळ्या यामध्ये चालताना दिसत आहे, त्याबद्दल
सदर आपण चौकशी करू व जर खराब धान्य असलं ते बदलून देण्याची कारवाई करण्यात येईल.
सर, संबंधित रेशन दुकानदार अपंग आणि दिव्यांग व्यक्तींना जर अशा प्रकारे त्रास देत असेल तर इतर सर्वसाधारण नागरिकांसोबत तो कसा व्यवहार करत असेल, अशा पण तक्रारी आपल्याकडे आलेल्या आहेत का अजून?
सध्या तर तक्रार नाही, पण जर अशी तक्रार आली तर आपण निश्चितच कारवाई करू आणि शासन नियमानुसार दिव्यांग व्यक्ती, वयोवृद्ध यांना वेगळ्या रांगेत लावून यांना तात्काळ धान्य देण्याचे नियोजन आहे. तशाच सूचना पण सर्व आपण दुकानदाराला दिले आहेत. तसं जर ते करत नसेल ते त्याची सुद्धा आपण त्यांच्यावर कारवाई करू.
सदर दुकानदारावर कशा पद्धतीची कारवाई होणार आहे सर आता?
आपण तिथे तक्रारदार यांचे बयान घेऊ, तसेच उपस्थित लाभार्थी, शिधापत्रिकाधारक यांचे सुद्धा बयान घेऊ, त्यांचे म्हणणे ऐकून घेऊ व नियमाप्रमाणे यथोचित कारवाई करू त्यांना.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेट्ससाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसंच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.